नमस्कार, मी हर्षल रामदास काळजे. मी मेकॅनिकल ब्रांचचा विद्यार्थी आहे. अं, आज मा आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसला माझा इंजिनिअरिंग ग्राफिक्स या नावाचा या विषयाचा पेपर होता. तरी मी आज काही कारणामुळं कॉलेजला लेट पोचलो. तरी मी आज दहा वाजता गेटवर आलो होतो, तर मला गार्डनी अडवलं आणि माझी ओळखपत्रिका ते अं, स- मागितली. तर ते माझ्याकडं नव्हती, तर मी मोबाईलमधून त्यांना फोटोकॉपी दाखवली आणि ते बोलले की मला हे अलाव नाही आहे आणि तू ओरिजिनल घेऊन ये. तर मला ते आणायसाठी मग परत घरी जावं लागलं. तर ते त्या कालावधीमध्ये त्या कालावधीमध्ये माझे पूर्ण पंचेचाळीस मिनिट गेले. तर मी त्याच्यानंतर मी कॉलेजमध्ये एंट्री घेतली आणि क्लासमध्ये क्लासकडे गेलो, तर मॅडम बोलले, तुला आम्ही पेपर देणार नाही, कारण तू खूप लेट झाला. तर मला त्यांनी कंट्रोल रूमला पाठवलं. तिकडं गेल्यावर एच ओ डी मॅमनी मला पण त्यांनी पण मला नकार दिला की आम्ही तुला पेपर नाही देणार. आणि मी तिकडं जाताना आम्ही सर दिसले होते, तर सरना त्यांना कॉल करून सांगितलं की यांना पेपर द्यायचा नाही, यांना आम्ही ब आपण बघून घेऊ. तर अ, त्यानंतर मग अ, मी अ, Dhammaraj Nawale सरांना यांना कॉल केला. त्यांनी मला लेटर लिहायला सांगितलं की तू मॅडमला एक लेटर लिही. तर मी अर्ज केला आणि मॅडमनी मला मग कंट्रोल रूमला बसवलं. तर या सगळ्या याच्यात मला संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी यांचं खूप अ, धन्यवाद आहे आणि नवले सरांचा पण खूप धन्यवाद. यांनी माझी खूप हेल्प केली आणि माझा पेपर आज पूर्ण गेला.